दुर्ग दुर्गेश्वर श्रीमान रायगड, जेथे आजही असंख्य रहस्य दडलेले आहे जमिनीच्या आतमध्ये. प्रत्येक मराठी माणसाला एकदा तरी रायगड किल्ल्याला भेट देण्याची ओढ लागलेली असते आणि कित्येक शिवभक्त तर वर्षकाठी कित्येक वेळा रायगडाला भेट देतात. जाणारही का नाहीत? कित्येक वर्ष स्वराज्याची राजधानी जी होती ह्याच रायगडाला बांधण्यासाठी तब्बल चौदा वर्ष लागले होते. राजांचा राजाभिषेकही ह्याच रायगडाने बघितला आणि कित्येक वर्ष राजांनी या रायगडावरती मोकळा श्वास घेतला आणि अंतिम श्वासही ह्याच रायगडावरही घेतला. असा हा स्वर्गीय अप्रतिम पवित्र असा किल्ले रायगड. चला तर मित्रांनो, आज आपण किल्ले रायगडाबद्दल माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करायचा आहे आणि कमेंट सेक्शनमध्ये जय शिवराय नक्कीच लिहायचं आहे. मित्रांनो, किल्ले रायगड स्वराज्यात येण्या अगोदर याला रायरीचा डोंगर म्हणून ओळखले जात होते, जो की चंद्रराव मोरे यांच्या ताब्यात होता. ज्यावेळेस महाराजांची नजर किल्ले रायगडावरती पडली तर महाराजांना वाटले की किल्ले रायगड हा स्वराज्यात यायला हवा, म्हणून त्यांनी चंद्रराव मोरेंना पत्र पाठवले. परंतु चंद्रराव मोरे म्हणजे उर्मट यांच्यावरती आदिलशाहीचा हात होता, त्यामुळे त्यांनी उर्म उर्मट भाषेने महाराजांच्या पत्राचे उत्तर दिले की तुम्ही कसले राजे म्हणून, राजे तर आम्ही आहोत. आणि यानंतर मग महाराजांनी चंद्रराव मोरेंवरती हल्ला केला. त्यामध्ये चंद्रराव मोरेंचा भाऊ हा मारला गेला आणि किल्ले रायगड हा स्वराज्यात आला. त्यावेळेस चंद्रराव मोरे हा महाराजांना शरण आला आणि महाराजांचे काही नियम होते. त्यामधला एक नियम म्हणजे की शत्रूही होईना परंतु तो जर कधी आपल्याला शरण आला तर त्याला मरण नव्हते आणि त्यामुळेच चंद्रराव मोरेंना जीवनदान देण्यात आले. आणि तेव्हापासनं मग किल्ले रायगड म्हणजेच रायरीचा डोंगर हा स्वराज्यात आला. आणि मित्रांनो, जेव्हा रायरीचा डोंगर हा स्वराज्यात आला तर त्यानंतर कित्येक दिवस महाराजांनी पायी या किल्ले रायगडाचा परिसर बघितला आणि रायगडाला जाणून घेतले. आणि त्यावेळेस महाराजांनी ठरवलं की किल्ले रायगड हा राजधानीसाठी निवडला गेलेला पाहिजे. त्यासाठी खूप सारे कारणे होते, खूप सारे त्याचे दूरदृष्टी महाराजांची होती आणि लगेचच किल्ले रायगडाला बांधण्याचे काम चालू केले. तर त्यावेळेस किल्ले रायगडावरती तब्बल अकरा तलाव, चौऱ्याऐंशी पाण्याचे टाके आणि साडेतीनशे असे घरे बांधण्यात आली होती. चला तर मित्रांनो, आता आपण थोडक्यात जाणून घेऊया की किल्ले रायगडावरती गेल्यानंतर आपल्याला काय काय गोष्टी, काय काय वस्तू तिथे आपल्याला बघायला मिळणार आहेत आणि त्यांना कसं आपण जाणून घेतलं पाहिजे, अनुभवलं पाहिजे. मित्रांनो, खरं तर किल्ले रायगड जर कधी बघायचं आणि अनुभवायचं म्हटलं तर तो पायरी मार्गानेच गेले पाहिजे. परंतु आपण बघणार आहोत थोडक्यात की रोपवेच्या मार्गाने गेल्यानंतर आपल्याला किल्ले रायगड कसा बघता येईल ते. सर्वात अगोदर जर आपण रोपवेच्या मार्गाने गेलो तर आपल्याला तेथे समोरच मेना दरवाजा बघायला मिळतो आणि त्याच्याच समोर जर कधी थोडंसं दुरीवरती बघितलं तर आपल्याला पालखी दरवाजा सुद्धा बघायला मिळतो. मित्रांनो, आता थोडक्यामध्ये मेना दरवाजा आणि पालखी दरवाजा यांचे नावं जसे आहेत त्यांच्यावरनं मी तुम्हाला मेना आणि पालखी या दोघांचा फरक सांगतो. पालखी पालखी म्हणजे जी की पुरुषांसाठी असते आणि उघडी असते, त्यामुळे आणि त्या पालखी दरवाजामधनं शंभूराजे, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पालख्या येत जात असत, त्यामुळे ह्या दरवाजाला पालखी दरवाजा असं नाव दिलं. आणि मेना दरवाजा म्हणजे ज्यामधनं मेना म्हणजे मेनामध्ये ज्या राजघराण्याच्या स्त्रिया असतील त्या येत जात होता त्या मेना दरवाजामधनं, मेन्यामधून, त्यामुळे त्याला मेना दरवाजा असं नाव पडण्यात आलं. आणि तिथंच आपल्याला राणी महल सुद्धा बघायला मिळतात. आजही मित्रांनो जर कधी आपण तिथं बघितलं तर आपल्याला सहा राणी महल बघायला मिळतात. महाराजांच्या सहा राण्यांसाठी इथे सहा राणी महल होते. आता तुम्ही म्हणाल महाराजांना तर आठ बायका होता, तर मग सहा का बरं? जर तुम्हाला जर कधी थोडी पण इतिहासामध्ये रुची असेल तर तुम्हाला माहिती असेल की छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली पत्नी महाराणी सईबाई साहेब यांचं छत्रपती शंभू महाराजांच्या जन्माच्या अवघ्या दोन वर्षानंतरच निधन झालं होतं. त्यांची समाधी आजही आपल्याला किल्ले राजगडावरती बघायला मिळते. आणि नंतर पुढे चालून जेव्हा मासाहेब जिजाऊला किल्ले रायगडावरील वातावरण सूट होत नव्हतं, त्यामुळे त्यांचं खाली जर कधी आपण किल्ले रायगडाच्या पायथ्याशी बघितलं तर पाचाड गावामध्ये त्यांची वस्ती होती. तर त्यांच्या सेवेसाठी पुतळाबाई ह्या पाचाडमध्येच राहत होत्या, तर त्यामुळेच इथं आपल्याला सहा राणी महल बघायला मिळते. आणि मित्रांनो त्याच्याच समोर आपल्याला दासी वसा सुद्धा बघायला मिळतो. दासी वसा म्हणजे दासींसाठी असलेले छोटे छोटे घर आपण असं म्हणू शकतो. आणि मित्रांनो आजही आपण किल्ले रायगडावरील जे राणी महल असो किंवा मंत्रिमंडळांचे वाडे असो त्यांच्यामध्ये जर कधी बघितलं तेथे आपल्याला टॉयलेटची रचना आजही आपल्याला बघायला मिळते. आणि जे आउटलेट्स वगैरे काढलेले आहे ते सुद्धा आपल्याला व्यवस्थितरित्या असलेले बघायला मिळते. उजव्याच बाजूला आपल्याला मंत्रिमंडळांचे वाड्यांचे अवशेष बघायला मिळतात. तेथेच धान्य कोठार सुद्धा आहे. कोणताही किल्ला असो तो जर कधी चालवायचा म्हटले तर तेथे धान्याचा पुरवठा असणे खूप जास्त गरजेचं आहे आणि पाण्याचा साठा सुद्धा असणे खूपच जास्त गरजेचं आहे. आणि थोडंसं पुढे आले की इथे आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा राहता राजवाडा बघायला मिळतो. तेथे आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचे जे मुख्य बेडरूम होते ते ते जागा आपल्याला बघायला मिळते. परत त्यांचे जे आंघोळीची व्यवस्था असेल किंवा बाथ टब असेल त्या गोष्टी आपल्याला तिथे बघायला मिळतात. काही अवशेष आजही आपल्याला बघायला मिळतात ज्यामध्ये त्यांचे किचन हॉल असेल. तेथेच आपल्याला कोर्ट म्हणजे जेथे न्यायनिवाडा करत होते ती जागा आपल्याला बघायला मिळते. स्वराज्याचा पूर्ण कारभार जेथून चालत होता ती जागा म्हणजे मित्रांनो खलबतखाना म्हणजे अशी एक रूम ज्याच्या जर आतमध्ये गेले तर आतला आवाज थोडाही बाहेर येणार नाही, असली एक खोली जेथे की कित्येक साऱ्या गुप्त चर्चा ज्या की छत्रपती शिवाजी महाराज आपल्या मुख्य मंत्रिमंडळांसोबत करत असतील ती जागा म्हणजेच खलबतखाना आपल्याला बघायला मिळतो. मित्रांनो बहिर्जी नाईक जे की गुप्तहेर खात्याचे प्रमुख होते त्यांच्याबद्दल तर आपल्याला माहितीच आहे. त्यांच्यासोबत कित्येक चर्चा या खलबतखान्यामध्ये महाराजांनी केल्या असतील तर तो खलबतखाना आपल्याला तिथे बघायला मिळतो, जेथे महाराजांच्या काळामध्ये महाराजांनी जी नाणी बनवायचे ती नाणी बनवण्याची जागा सुद्धा आपल्याला बघायला मिळते.
तर सप्त मनोरे, ते कोणत्याही युद्धामध्ये जर विजयी झाले तर त्या सप्त मनोऱ्यांवरती सजवला जायचं आणि तेथे झेंडा रोवला जायचा. असले हे सप्त मनोरे आपल्याला बघायला मिळतात. थोडंसं दूरवरती बघितलं हिरकणी बुरुज, हिरकणी कडा आपल्याला बघायला मिळतो. मित्रांनो, जेव्हा महाराजांचा राज्याभिषेक झाला होता तर त्या महाराजांच्या राज्याभिषेकासाठी काशीवरनं गागा भट्ट यांना बोलवण्यात आले होतं. तर तेव्हा महाराजांच्या राज्याभिषेकासाठी एक पवित्र नद्यांमधनं पाणी आणलं होतं आणि ते पाणी येथे तलावामध्ये सोडण्यात आलं होतं, म्हणून त्याला गंगासागर असं पवित्र नाव देण्यात आलं. असेच आपल्याला मोठमोठे हत्ती तलाव, कुशावर्त तलावासारखे तलाव बघायला मिळतात. मित्रांनो, कित्येक सारे टेहळणी बुरुज आपल्याला इथे बघायला मिळतात. मित्रांनो, महाराजांचा राजदरबार, जेव्हा महाराजांचा राज्याभिषेक झाला तर तेव्हा ह्याच राजदरबारामध्ये सहा हजार एवढी प्रजा बसलेली होती. आपण इमॅजिन करू शकतो की महाराजांचा राजदरबार हा सहा हजार लोकांशी कसा असा भरभरून दिसत असेल. तर राजदरबारामध्ये आपल्याला राजांचं राजसिंहासन बघायला मिळते. मित्रांनो, या राजदरबाराचं वैशिष्ट्य असे होते की कोणत्याही कोपऱ्यामधनं कुठल्याही व्यक्तीनं छोट्याशाही आवाजामध्ये जर कुजबूज जरी केली तरीही ती महाराजांच्या सिंहासनापर्यंत त्याचा आवाज पोहोचत होता. मित्रांनो, तेथेच आपल्याला समोर नगारखाना बघायला मिळतो. मित्रांनो, असं म्हटलं जातं की मुंबईमधील जो गेटवे ऑफ इंडिया आहे ती या नगारखान्याचीच कॉपी आहे. नगारखाना जिथे नगारे वाजवले जात, त्याच्याच बाजूला आपल्याला छोटंसं दगडी भांड बघायला मिळतं, जे की घोड्यांच्या पाणी पिण्यासाठी होतं. मित्रांनो, ही थोडक्यात माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. आता ह्या भागामध्ये आपण इथपर्यंतच बघू आणि पुढील भागामध्ये आपण होळीचा माळ, बाजारपेठ आणि जगदीश्वराचं मंदिर वगैरे असे बरेचसे काही गोष्टी बघणार आहोत. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. भेटूया पुढील भागामध्ये, तोपर्यंत जय शिवराय.